नमस्कार युट्यूब फॅमिली, आज आपण होम कन्स्ट्रक्शनच्या काही टिप्स बघणार आहोत. महागाईला हरवा, 5 लाखात पक्के घर बांधण्याचा खास फार्मूला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. स्वतःचे घर बांधणे हे प्रत्येकाचे स्वप्न असते. अनेक लोक भाड्याच्या घरात राहत असतात, पण त्यांनाही स्वतःच्या घराचे स्वप्न असते. मात्र सध्याच्या महागाईमुळे हे स्वप्न पूर्ण करणे कठीण झाले आहे. अपार्टमेंट खरेदी करणे महागडे झाले असून स्वतःचे घर बांधणेही आर्थिकदृष्ट्या आव्हानात्मक ठरते. पण काही स्मार्ट उपाय वापरून आणि योग्य नियोजन करून तुम्ही 5 लाख रुपयात तुमचे स्वप्नातील घर बांधू शकता. घर बांधताना काही महत्त्वाच्या गोष्टी विचार केल्यास मोठ्या प्रमाणात बचत करता येतो. घर बांधताना सर्वात महत्त्वाचे म्हणजे योग्य जागेची निवड आणि डिझाईन. घराचे डिझाईन साधे आणि कार्यक्षम ठेवले तर खर्चावर नियंत्रण ठेवता येते. विशेषतः एकमजली घर बांधताना खांब म्हणजे कॉलम आणि बीम न वापरल्यास लोखंडी सळ्या, सिमेंट आणि वाळू यावर होणारा खर्च कमी करता येतो. लोड बेरिंग स्ट्रक्चर वापरल्यास कॉलम आणि बीमची आवश्यकता राहत नाही. यामुळे छप्पर आणि बाल्कनीसाठी लागणाऱ्या लोखंडी सळ्यांची गरज कमी होते आणि घर मजबूत राहते. त्याचप्रमाणे सामान्य विटांऐवजी फ्लाय ॲश विटांचा वापर केल्यास प्रति युनिट 4 ते 5 ची बचत होते. साधारणपणे 5,000 विटांसाठी 50,000 खर्च येतो, परंतु फ्लाय ॲश विटा वापरल्यास हा खर्च फक्त 25,000 पर्यंत कमी होतो, म्हणजेच 25,000 ची बचत होते. फ्लाय ॲश विटांचा आणखी एक फायदा म्हणजे त्यांना प्लास्टर करण्याची गरज नसते. यामुळे प्लास्टरसाठी लागणाऱ्या सिमेंट आणि मजुरीचा खर्च वाचतो. घराच्या रचनेत थोडेसे बदल. घराच्या रचनेत काही बदल केल्यास लाखोंची बचत शक्य होते. उदाहरणार्थ, शौचालय आणि स्नानगृह वेगळ्या जागी बांधण्याऐवजी एकत्र केल्यास विटा, सिमेंट आणि वाळूचा खर्च कमी येतो. यामुळे जागेचा योग्य वापर होतो आणि एकूण खर्चात कपात होते. याशिवाय संगमरवरी टाइल्स ऐवजी सिरेमिक टाइल्स वापरल्यास मोठ्या प्रमाणावर खर्च वाचतो. सिरेमिक टाइल्स अधिक स्वस्त असतात आणि त्यांची देखभाल करणे सोपे असते. घर बांधताना मोठ्या प्रमाणावर वाळू वापरली जाते. साधारणतः वाळूसाठी 75,000 रुपयांचा खर्च येतो, परंतु योग्य नियोजन आणि वाळूचा योग्य वापर केल्यास हा खर्च 50,000 पर्यंत मर्यादित करता येतो, म्हणजेच 25,000ची बचत होते. घराची रचना साधी आणि चौकोनी ठेवणे गरजेचे आहे. जसे की घराची रचना साधी आणि चौकोनी ठेवल्यास बांधकामाचा खर्च कमी होतो. गुंतागुंतीची रचना अधिक खर्चिक असते, कारण त्यासाठी अतिरिक्त साहित्य आणि कामगारांची आवश्यकता भासते. जर तुम्ही लॉक हाऊस बांधण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी साधारणतः 5,000 विटा लागतात. सामान्य विटांसाठी 50,000 खर्च येतो, पण फ्लाय ॲश विटा वापरल्यास हा खर्च केवळ 25,000 येतो. प्लास्टर, बीम आणि कॉलमची आवश्यकता नसल्यामुळे सिमेंट, लोखंड आणि स्टील सळ्यांचा वापरही कमी होतो.
या सर्व उपायांचा अवलंब केल्यास घर बांधण्याचा एकूण खर्च 5 लाख रुपयांच्या आत मर्यादित करता येतो. प्री फॅब्रिकेटेड साहित्याचा वापर. याशिवाय पुनर्निर्मित प्री फॅब्रिकेटेड साहित्य वापरल्यास देखील मोठ्या प्रमाणावर बचत करता येते. खिडक्या आणि दरवाजे यासाठी लाकडाऐवजी स्टील किंवा अल्युमिनियम फ्रेम वापरल्यास त्याचाही खर्च कमी होतो. बांधकामासाठी वापरले जाणारे साहित्य स्थानिक पातळीवर खरेदी केल्यास वाहतुकीचा खर्च वाचतो. शिवाय बांधकामाचे काम हंगामानुसार नियोजित केल्यास मजुरीच्या दरांमध्येही बचत करता येते. योग्य नियोजन, खर्चावर लक्ष ठेवणे आणि प्रभावी बांधकाम तंत्र वापरून तुम्ही 5 लाख रुपयात तुमच्या घरातील स्वप्नातील घर उभे करू शकता. घर बांधताना स्मार्ट उपायांचा अवलंब केल्यास केवळ खर्च कमी होत नाही, तर घर टिकाऊ आणि कार्यक्षम देखील बनते.